तर फॅमिली, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बघत होतो की फौजी सुट्टी खतम झाली म्हणून जाणार होते. तर आर्याला बांधायची होती पप्पाला राखी. तर आर्यासाठी केलं मी ताट आणि आर्याने लावला पप्पाला टिक्का आणि आर्या बांधत आहे पप्पाच्या हातात राखी. तर राखी पुढच्या महिन्यात आहे म्हणून आर्याला बांधायची होती. तर आर्याला काही गाठ बांधता येत नव्हती, त्याच्यामुळे मी आर्याची हेल्प केली. आर्याने दिलं पप्पा, तर आर्याने दिलं तिच्या पप्पाला चॉकलेट आणि आर्याची मी ओवाळण्यासाठी हेल्प केली. तर त्याच्यानंतर मी केलं माझं आरतीचं ताट तयार आणि मी लावला त्यांना टिक्का. त्यांनीसुद्धा लावला मला टिक्का. आणि टिक्का लावल्यानंतर मी त्या ताटामध्ये टाकत असते माझी पोत. पोत टिक्का वगैरे लावल्यानंतर मी त्यांना ओवाळून घेते आणि त्याच्यानंतर ते मला घालतात पोत. तर पोत घातल्यानंतर मी लगेच त्यांच्या पाया पडण्यासाठी झुकतेच, तर ते कधी मला पाया पडू देत नाहीत आणि आजसुद्धा त्यांनी नेहमीप्रमाणे मला पाया पडू दिल्या नाही. तर लगेच आम्ही निघालो अकोला. आणि फॅमिली खूप खराब वाटत आहे तेच. नंतर आम्ही पोचलो अकोल्यामध्ये.
नाही, बस विषय संपला. इकडे पाहिला.
तसंच तर फॅमिली, हा आहे माझा भाऊ. याच्यासाठी मुलगी बघावं लागत, मुलगीच भेटून नाही राहिली. बिझनेस करते, स्वतःचा फोटोग्राफी आहे, वावर आहे, घर आहे. हे बघा तोंड लपू राहिला. अशा याच्यात कोणती मुलगी याला पसंत करणार आहे. आर्याला करायचा होता अभ्यास, म्हटलं राहू दे बाई, मोठं झालं की जिवारी येईन. तसंच तर रेल्वेचा टाईम झाला म्हणून निघायचं होतं. तर वहिनीने आणलं, तर वहिनी साहेबांनी आणली राखी आणि बांधली फौजी साहेबांना. तर इथं झाली अजून एक रक्षाबंधन. इथं आर्याला पण बांधायची होती अजून राखी. तिला म्हटलं राहू दे बाई, का पप्पाच्या आता सर्व राख्याच बांधते का, म्हणून ते पण मामीला ओवाळू लागले पप्पाला. आणि वहिनीने पण लावली त्यांना टीका आणि त्यांना पण लावलं वहिनीला टीका. आणि हे काम झालं तर लगेच आम्हाला निघायचं होतं म्हणून सर्व झटपट करून आम्ही समोर निघालो. तर मिठाई तर नव्हती, मग काय साखरेतच काम भागवला. तसेच आणि सर्वजण येत आहेत भेटायला. तसेच यांना भेटा, हे आहेत आमचे छोटे देर अमन आठवले. तसंच आलो आम्ही रेल्वे स्टेशनवर. येता येताच आर्या झोपली होती, माझ्याजवळ होती, तर पप्पांनी घेतलं तिला. तर शांतपणे झोपलेली आहे ते पप्पाच्या कडेवर. आणि थोडीशी असेच कॉमेडी चालू होती. मन तर नव्हतं आणि मन पण होत नव्हतं. असं वाटत होतं की गाडी यायलाच पाहिजे नाही. आणि माझ्यासाठी तर सर्वच सर्व सर्वच दुःखदायक क्षण आहे हा. माझाच नाही तर प्रत्येक आर्मीवाल्याच्या बायकोचा सर्वात दुःखदायक क्षण म्हणजे तो आपल्या नवऱ्याला गाडीत बसून पाठवणे.
तर चेहरा बघा, माझा चेहरा सर्व उतरलेला होता, तरी थोडीशी हसत होती. तेच नाही झालं तर मला दिसली रेल्वे. दिसली तर लगेच माझा चेहरा तर खूपच उतरला आणि माझ्या डोळ्यातून पाणीसुद्धा येत होतं. तर मी आर्याच्याकडे बघून थोडी हसायचा प्रयत्न करत होती.
इकडे इकडे होय. इकडे म्हणतात, इकडे इकडे.
झालं तर बस.
काय हो?
तुम्ही अंदर.
चला.
पप्पाला बाय बाय कर. किसी कर, किसी कर, किसी.
किशी दे, किशी दे, किशी.
किशी दे, किशी. दे आणखीन एक, आणखीन दे ना एक.
हा चिंगरे, चिंगरू मुंगरू. चल चलो.